मुंबईमध्ये सायन माटुंगाला जोडणाऱ्या डी नानालाल मेहता पुलावरील खड्डे मुंबई मनपानं रात्रीमधून बुजवलेले आहेत. सोमवारी पडलेल्या पावसामुळे काही रस्त्यांवर खड्डे पडलेले होते. या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होत होती. मात्र झी 24 तासनं बातमी दाखवल्यानंतर मुंबई मनपा प्रशासनाला जाग आलेली आहे. रात्रीतून या पुलावरील खड्डे बुजवण्यात आलेले आहेत, त्यामुळे या पुलावरील वाहतूक कोंडी देखील आता सुटलेली आहे. तर झी 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. झी 24 तासनं ही बातमी दाखवताच प्रशासनाला जाग आलेली आहे आणि एका रात्रीमध्येच मनपानं या रस्त्यावरील खड्डे बुजवलेले आहेत. आपण ही दोन दृश्य बघतोय. सुरुवातीला या रस्त्यावर खड्डे पडलेले होते आणि यामुळे मोठी वाहतूक कोंडी झालेली होती. मात्र झी 24 तासनं ही बातमी दाखवताच मनपानं या रस्त्यावरील खड्डे बुजवलेले आहेत आणि येथूनच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
यावर्षी मुंबईत पावसाळा फार लवकर सुरू झालेला आहे. गेल्या अनेक वर्षात पहिल्यांदाच 10 दिवस आधी पावसाळा सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्यात मुंबईत अनेक रस्त्यावर खड्डे पडत असल्याचं पाहायला मिळते. त्याचप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी खड्डे पडत होते. हा आहे नानालाल डी मेहता ब्रिज आणि या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले होते. झी 24 तासनं 2 दिवसापूर्वी याची बातमीसुद्धा दाखवली होती आणि त्याचा इम्पॅक्ट असा झाला आहे की मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं हे रस्ते वर पडलेले जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. याच ब्रिजवरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. जे दक्षिण मुंबईकडे जाणारी वाहतूक असेल, त्याचबरोबर दादर परिसरात जाणारी वाहतूक असेल, ती याच ब्रिजवरून होत असते. परंतु या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यामुळे वाहतूक कोंडी होत होती आणि याचीच बातमी झी 24 तासनं दाखवली होती. त्याचा इम्पॅक्ट आता झालेला पाहायला मिळतो आहे. मुंबई महानगरपालिकेच्या वतीने काल रात्रीच या ठिकाणी हे जे खड्डे होते ते सगळे खड्डे बुजवण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे. 2 दिवसात पडलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी खड्डे पडलेले होते, तसेच खड्डे या रस्त्यावर सुद्धा होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. परंतु महापालिकेने आता हे खड्डे बुजवलेले आहेत. त्याचाच परिणाम म्हणजे वाहनधारकांना जे आहे ते जाण्यासाठी सोयीस्कर झालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरज चिपकर, मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.